हाय, मी रुपेश. मित्रांनो, आज आम्ही गावाला जाणार आहे. तर इकडे बघा, हे सगळे रेडी आहेत. माझा भाऊ, माझ्या मामाचा मुलगा, माझा मामाचा मुलगा हर्षू, हाय. एक वेळेस वापस. आणि इकडे माझी मम्मी सुद्धा आहे. मम्मी हाय. तर आम्ही गावाला जाणार आहे. तर पप्पा लेट आहे, लेट झाले आहे. तर पप्पा आल्यावर आम्ही गावाला निघू. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन नोटिफिकेशनला ऑलवर सेट करून द्या. तो मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, पप्पा येऊन गेलेले आहेत. आता पप्पांची तयारी झाली आहे. आता आम्ही सगळे निघतोय. तर थोडंसं लेट झालेलं.
बाय बाय, आम्ही चाललो गावाला.
फ्रेंड्स, आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. तर पप्पा गाडी चालवत आहेत. हे बघा, इकडे सगळे बसले.
थांब थांब थांब.
काय ब्लॉग बनवतोय?
हो हो, हे घे ना. काय रे, त्या पोराला अडकून दिलं रे तुम्ही सगळे पळून गेले नाही. मी घेऊ मी घेऊ का? हा, कुठेच नाही जाणार. आपले शँडल आपल्याच गाडीत राहणार बेटा.
मित्रांनो, ही सगळी माझी फॅमिली, आजी, माझा भाऊ, हे सगळे माझे भाऊ, बेस्ट ब्रदर, माझी मोठी मम्मी.
तू काय घ्या होते.
रितेश भाऊ ना मागून टाक तुमच्यासारखा दिसतो गाडी चालवताना.
मामा माझा फोटो दाखवतोय मामा. त्यांना चहा पिरवते मामाला पहिले.
ही आणि
पोरी पोरी लिहिल्या ना.
या या
आई बडा वाटा पडला.
मोबाईल टाकून दिला.
शिट्टी वैर नाही का? हा. मग दयाने बी ठिकाण होत.
हाय.
जसं नाही ना तसं.
नॅचरल.
अण्णा बाबा.
मी काय सांगू आता खिचडी कसं?
जो मैं तेरी हो न सकी फिर ये जन्म भी मांगा.
माझे फोटो काढ.
अंकल.
मला.
गाडी आम्ही.